नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. आज आहे व्हॅलेंटाईन डे आणि व्हॅलेंटाईन डे निमित्त आज आपण बनवणार आहोत मस्त असे हे हार्ट शेपचे सुंदर बीटरूट कटलेट. तर yt फॅमिली, तुम्हाला पण हे छान असे हार्ट शेपचे व्हॅलेंटाईन डे स्पेशल असे हे कटलेट, व्हेजिटेबल कटलेट बीटरूटचे शिकायचे असतील आणि ह्यांचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूच पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 14 फेब्रुवारी शुक्रवार आहे. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे तसेच त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात व्हॅलेंटाईन डे स्पेशल असे हे हार्ट शेपचे बीटरूट व्हेजिटेरियन कटलेट.
बटाटे प्रथमतः कुकरला उकडून घ्यायचे आणि नंतर त्याचे साल काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण हे 5 बटाटे कुकरला उकडून घेतले व त्याचे साल काढून घेतले. आता हे खिसणीच्या साहाय्याने सर्व बटाटे अशा पद्धतीने खिसून घ्यायचे आहेत. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा, अशा पद्धतीने आपला हा बटाटा सर्व खिसून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला लसूण आणि अद्रकची पेस्ट 1 चमच्याभर घालायची आहे. यानंतर यामध्येच आपल्याला 3 टेबलस्पून बीटरूटचा पल्प घालायचा आहे. आता हा बीटरूटचा पल्प कशा पद्धतीने बनवला, बीट कुकरला बॉईल करून घेतले, त्याचे साल काढले आणि नंतर हे अशा पद्धतीने बीटरूटचा पल्प काढून घेतला. हा बीटरूटचा पल्प 3 चमचे आपण याच्यामध्ये ॲड केला आहे. आता एकदम बारीक चॉप केलेला कांदा ह्याच्यामध्ये घालायचा आहे. नंतर 3 टेबलस्पून ब्रेड क्रम्स घालायचा ह्याच्यामध्ये. 7 मिरच्यांनी युक्त अशी ही लाल मिरची पावडर आपण इथे 1 टेबलस्पून घालायची आहे. रॉयल किचन किंग मसाला घालायचा, हळद घालायची आहे. तसेच यामध्ये अर्धा टेबलस्पून धनेजिरे बडीशेपची पावडर घालायची. अजून थोडासा वरतून रॉयल किचन किंग मसाला घालायचा. आता या काळं मीठ घालायचं आहे, अर्धा बेबी टेबलस्पून घालायचं आहे याच्यामध्ये काळं मीठ. नंतर यामध्ये घालायचं आहे चाट मसाला, 1 टेबलस्पून चाट मसाला घालायचा आहे. चवीसाठी मीठ घालायचं आहे आणि हे सर्व बीटरूट कटलेटचं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे.
थोडीशी कोथिंबीर असेल तर कोथिंबीर घातली तरी चालेल, नाही घातली तरी चालेल. कोथिंबीर ही पूर्णपणे ऑप्शनल आहे. ओके, तर अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आपलं हे बीटरूट कटलेटचं मिश्रण आज तयार झालेलं आहे. हार्ट शेपचा साचा घ्यायचा, एक प्लेट घ्यायचं. या प्लेटमध्ये हा हार्ट शेपचा साचा ठेवायचा आहे आणि या साच्यामध्ये हे सर्व बीटरूट कटलेटचं मिश्रण थोडं थोडं करून भरायचं आहे. नंतर हाताच्या साहाय्याने दोन्हीकडनं असं प्रेस करायचं आहे, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित असा हा हार्ट शेपचा आकार येईल. हा हार्ट शेपच्या आकाराचा आज आपण केलेला आहे. तुम्ही ह्याचे गोलसुद्धा असे कटलेट बनवू शकता. तर पहा, मस्त असा हा आपला हार्ट शेपचा आकार तयार झालेला आहे बीटरूट कटलेटचा. आता हे कटलेट एका साईडला ठेवायचे आहेत. नंतर काय करायचं आहे, कटलेटचं मिश्रण घ्यायचं, त्याचं असं छोटासा उंडा करून घ्यायचा, असे गोल बनवून घ्यायचं, हार्ट शेपचा आकार घ्यायचा हातामध्ये आणि त्याच्यामध्ये प्रेस करायचा. ताटलीमध्ये न ठेवता कशा पद्धतीने हा हार्ट शेपचा आकारामध्ये हे कटलेट तयार करायचे ते दाखवते. पहा, अशा पद्धतीने पण आपण हार्ट शेपच्या आकारामध्ये हे कटलेट तयार करून घेऊ शकतो. पहा, आपण आता हे 2 कटलेट तयार करून घेतलेले हार्ट शेपचे, अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा तयार करून घेणार आहोत. आपले हे छान असे कटलेट्स हार्ट शेपचे तयार झालेले आहेत. आता हे कटलेट्स बारीक रवा घ्यायचा आणि त्या बारीक रव्यामध्ये अशा पद्धतीने घोळून घ्यायचे आहेत सर्व कटलेट्स. अशा पद्धतीने आपण बाकीचे सर्व कटलेट्स घोळून घ्यायचे आहेत या रव्यामध्ये. पहा, आपण हे सर्व कटलेट्स या रव्यामध्ये छान असे घोळून घेतलेले आहेत. कटलेट्सला सर्व बाजूनी आपण हा रवा लावून घेतलेला आहे. आता ह्याला डीप फ्राय पण करायचा नाही आहे, शॅलो फ्राय पण करायचा नाही आहे. ह्याला आपण अशा पद्धतीने फ्राय करणार आहोत की ह्याच्यात तेल तर घालणार आहोत, पण तेल फक्त नावाला घालणार आहोत. गॅसवरती ऑलरेडी मी तवा तापत ठेवलेला आहे. त्या तव्यावरती तेल न घालता प्रथमतः हे कटलेट्स ठेवायचे आहेत आणि नंतर एक 5 मिनटं अशा पद्धतीने हे कटलेट्स तव्यावरती ठेवायचे तेल न घालता. नंतर थोडंसं अर्धा टेबलस्पून तेल सोडायचं आहे एक 5 मिनटानंतर, आणि अजून नंतर 5 मिनटानंतर अर्धा टेबलस्पून याच्यावरतून असं तेल सोडायचं आहे. म्हणजे टोटल 1 टेबलस्पूनच आपल्याला ह्याला तेल लागतं. ह्या कटलेट्सला एकदम कमी म्हणजे नाहीच्या प्रमाणातच ह्याला तेल लागतं. पहा, तेल न लावता सुद्धा तुम्ही ते म्हणजे 1 टेबलस्पून तेल न घालता सुद्धा हे कटलेट्स तुम्ही उत्कृष्टरित्या असे हे अशा पद्धतीने तव्यावरती फ्राय करू शकता, भाजू शकता. ह्या कटलेट्सला नाहीच्या प्रमाणात म्हणलं तरी चालेल, तेल घातलं तरी काही हरकत नाही आहे. 5 मिनिटांनी हे कटलेट्स पलटी करायचे, त्याच्यावरती असे तेल सोडायचं, 5 मिनटं होऊन द्यायचे आणि नंतर पुन्हा 5 मिनिटानंतर हे कटलेट्स पलटी करून घ्यायचे. नंतर पुन्हा थोडंसं अर्धा टेबलस्पून मी इथे तेल सोडलेलं आहे आणि 5 मिनटं हे कटलेट्स अजून होऊन दिले. टोटल 10 मिनिटांमध्ये आपले हे कटलेट्स छान असे होतात, पहा तयार होतात. आपले हे कटलेट्स छान असे बीटरूटचे हार्टशेपचे तयार झालेले आहेत. छान असे हे प्लेटमध्ये आपण मिंट चीज सॉससोबत सर्व केलेले आहेत. टॅमॅटो सॉस असेल तरी चालेल, पुदिना सॉस असेल तरी चालेल, कोणत्याही सॉससोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत तुम्ही हे हार्ट शेपचे बीटरूट कटलेट्स तुम्ही सर्व करू शकता. अगदी उत्कृष्टरित्या असे हे चविष्ट हार्ट शेपचे बीटरूट कटलेट होतात. तर yt फॅमिली, जी लोकं घरामध्ये बीट अजिबातच खायला मागत नाही त्यांच्यासाठी हा एक उत्कृष्ट असा हा कटलेटचा पर्याय आहे. पहा, बीटरूट हार्ट कटलेट. तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा आपला व्हॅलेंटाईन डे स्पेशल असे हे बीटरूट कटलेट आवडले का तुम्हा सर्वांना? तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने मी हार्ट शेपचे बीटरूट कटलेट नक्की तुम्ही पण बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण हे व्हॅलेंटाईन डे स्पेशल असा हा बीटरूट कटलेटची रेसिपी बनवलेली आहे, ही तुम्हाला कशी वाटली ते. yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट नवनवीन रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingbloggingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.